मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सर्वात चर्चेचा विषय आहे तो म्हणजे ManikraoKokate यांचं खातेबदल प्रकरण. सभागृहात चालू अधिवेशनादरम्यान राज्याचे कृषी मंत्री ManikraoKokate हे मोबाईलवर ऑनलाईन रमी गेम खेळताना दिसले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आल्यावर राज्यभरात संतापाची लाट उसळली. विरोधकांनीच नव्हे तर शेतकरी संघटनांनी देखील कोकाटेंच्या तात्काळ राजीनाम्याची मागणी केली. त्यानंतर कोकाटेंकडून शांततेची अपेक्षा होती, पण कोकाटे यांना कदाचित मंत्रिपदाचा विसर पडला आणि त्यांनी थेट सत्तेत राहून सत्ताधाऱ्यांवरच टीकेची गरळ ओकली. यानंतर विरोधकांसहित सरकारमध्येही कोकाटेंबद्दल असंतोष वाढला. अपेक्षा होती की असे नेते पदावरून बाजूला केले जातील, पण झालं उलटच. AjitPawar यांच्याकडून राजीनामा घेतला गेला नाही, उलट त्यांच्या खात्याचा फेरबदल करून त्यांना क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय देण्यात आलं. म्हणूनच हे प्रकरण फक्त एका मंत्र्याच्या वागणुकीवर टीका करणं इतकं सरळ नाही, तर यात दडलंय एक गुंतागुंतीचं राजकीय समीकरण जे उलगडलं पाहिजे. याच पार्श्वभूमीवर AjitPawar कोकाटेंचा राजीनामा न घेऊन काय साधू इच्छितात? फडणवीसांनी सुद्धा या निर्णयात का हस्तक्षेप केला नाही आणि नवे कृषी मंत्री कोण? या सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKay Maharashtra. तर मंडळी, कोकाटेंच्या व्हिडिओ नंतर त्यांच्या मंत्रिपदाला सुरू झालेला विरोध मोठा होता. रोहित पवारांनी स्वतः हा व्हिडिओ समाज माध्यमांवर शेअर केला होता. लातूरमध्ये छावा संघटनेनं थेट पत्रकार परिषदेमध्ये पत्ते उधळत आंदोलन केलं. या घटनेदरम्यान राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी आंदोलनकर्त्यांना मारहाण केल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला. सरकारवर प्रचंड दबाव वाढत चालला होता. शेतकऱ्यांच्या समस्या गंभीर असताना कृषी खात्याचा मंत्री असं वागत असेल तर त्याला पदावर ठेवणं हे नैतिकदृष्ट्या देखील अयोग्य मानलं जात होतं. मात्र या सर्व परिस्थितीत कोकाटेंना मंत्रिमंडळातून काढणं टाळून त्यांचं फक्त खातं बदलणं ही रणनीती नक्कीच विचाराधीन आहे. कोकाटे हे AjitPawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस AjitPawar गटाचे सदस्य आहेत. ते मराठवाड्याच्या राजकारणात एक महत्त्वाचं नाव असून त्यांचा काही ठिकाणी स्थानिक प्रभाव आहे. जर कोकाटेंचा थेट राजीनामा घेतला गेला असता तर मराठवाड्यातील काही नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर निर्माण झाला असता. महायुती सरकारच्या स्थैर्यावर याचा काहीसा परिणामही झाला असता. त्यामुळे अजित पवारांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन थेट शिक्षा आणि राजकीय समज यामधला सुवर्णमध्य गाठला. त्याऐवजी फक्त खातं बदलून सरकारनं समाजाला कोकाटेंविरोधात काहीतरी कृती केली आहे असा संदेश दिला आणि दुसरीकडं पक्षांतर्गत असंतोषही रोखला. हा निर्णय घेताना अजित पवारांच्या डोक्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असावा, तो म्हणजे वर्षभरात दुसऱ्यांदा मंत्र्याचा राजीनामा होण्याची शक्यता.
याआधी धनंजय मुंडेंच्या प्रकरणात राजीनामा घेण्यात आला होता. जर कोकाटेंचाही राजीनामा घेतला असता तर अजित गटातील मंत्र्यांकडून वारंवार चुका होतात असं चित्र विरोधकांनी रंगवायला सुरुवात केली असती. या राजकीय डॅमेज कंट्रोलसाठी खातेबदल ही एक मोक्याची चाल ठरली. त्यामुळे विरोधकांचा संतापही काही प्रमाणात शमला आणि कोकाटेंचा अपमान टळला. दुसरीकडे कृषी मंत्रालयाची जबाबदारी दिली गेली ती इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्याकडे. भरणे हे अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. महाविकास आघाडीच्या काळात त्यांनी राज्यमंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत मोठ्या वादविवादांचं स्थान नाही आणि ते कम्पॅरेटिव्हली लो प्रोफाईल मंत्री आहेत. त्यामुळे कृषी मंत्रालयासारख्या संवेदनशील आणि राजकीय दृष्ट्या झोतात असलेल्या खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे देणं हे अजित पवारांनी समजून उमजूनच केलंय. खात्यांमधील अदलाबदल फक्त प्रशासनापुरती नसते, तर ती राजकीय सत्ता संस्थेच्या अंतर्गत ताकद आणि गणित दाखवते. या खातेबदलाच्या निमित्तानं अजित पवारांनी आपल्या गटातील मंत्र्यांना स्पष्ट संकेत दिले की सार्वजनिक चुकांचं समर्थन नाही, पण पक्षाच्या नाकाबंदीची वेळही येऊ दिली जाणार नाही. हे सरकार पब्लिक इमेज सांभाळण्या इतकंच चालतं, तसंच गटांचं व्यवस्थापन करणं हे अजून महत्त्वाचं असल्याचं या निर्णयातून स्पष्ट झालं. या संपूर्ण प्रकरणाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर लक्षात येईल की हे केवळ कोकाटेंच्या व्यक्तिक्रमाचं प्रकरण नाही, ही घटना सरकारचं, विशेषतः अजितपवार गटाचं संकट हाताळण्याची क्षमता अधोरेखित करते. कोकाटे यांच्यामुळे विरोधकांना टीकेचा मुद्दा मिळाला, सोशल मीडियावर राज्य सरकारची प्रतिमा मलिन झाली, पण अजित पवारांनी घेतलेला राजकीय मध्यम मार्ग सध्या तरी त्यांच्या गटाला सावरून गेलाय. मात्र यामुळंच सरकारचं नैतिक अधिष्ठान कोसळलंय असं मत विरोधक सातत्यानं मांडतायत. एकीकडे राज्यातील तरुण पिढी ऑनलाईन रमीच्या मागे लावून बर्बाद होतीये, तिच्यावर बंदी घालण्याची मागणी होत असताना ManikraoKokate यांना विधिमंडळात रमी खेळल्याचं बक्षीस म्हणून क्रीडा व युवक कल्याण यासारखं महत्त्वाचं खातं दिलं जातं, यासारखा दुसरा क्रूर विनोद नाही. मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की कृपया आपण ManikraoKokate यांचा राजीनामा घेऊन राज्याची प्रतिष्ठा जपण्याचं काम करावं, अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. यातूनच गेम खेळणाऱ्या मंत्र्याचं मंत्रिपद कसं काय राहू दिलं हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. जनतेला उत्तरं हवी आहेत. केवळ खातेबदल करून जबाबदारी झटकता येईल का? आणि जर उद्या आणखी कोणी मंत्री अशी चूक करत असेल तर त्यालाही पद फिरवून वाचवलं जाईल का? राजकारणात एक गोष्ट स्पष्ट आहे, जनतेसमोर नीट दिसणं हे कधी कधी खरं काम करण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं ठरतं. कोकाटेंच्या प्रकरणातही सरकारनं याच इमेज मॅनेजमेंटचा मार्ग स्वीकारला आहे, पण हा मार्ग किती दिवस टिकेल? राजकारणात शिस्तीपेक्षा गट महत्त्वाचा आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा.
बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKay Maharashtra.